आपण जेव्हा घरामध्ये इडलीचा नाश्ता बनवतो त्यावेळी काही ना काही इडली ही घरामध्ये शिल्लक राहते. तर अशा शिल्लक राहिलेल्या इडलीचं काय बनवायचं असा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडत असतो. तर आज आपण अगदी दुपारच्या वेळेस छोट्या भुकेसाठी चमचमीत अशी इडली फ्राय कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्या सकाळी शिल्लक राहिलेल्या इडल्या होत्या. या इडलींचे अगदी सुरीच्या मदतीने छोट्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला आवडत असलेल्या आकारामध्ये सुद्धा इडल्या कट करून घेऊ शकता. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगले तापल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्ता सुद्धा अगदी चांगला तडतडला की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत. मोहरी, जिरे आणि कढीपत्त्याची खमंग फोडणी झाल्यानंतर अगदी मंद गॅसवरती त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपण कट केलेल्या ज्या इडल्या आहेत त्या अगदी आपल्याला व्यवस्थितपणे परतवून घ्यायच्या आहेत मध्यम गॅसवरती. अगदी व्यवस्थितपणे तेलामध्ये 2 ते 3 मिनिटांकरिता चांगले परतवून घ्यायचे आहे हे इडलीचे तुकडे. या ठिकाणी तुम्ही इडलीऐवजी जर घरामध्ये आप्पे सुद्धा जर शिल्लक राहिले असेल तर शिल्लक आप्प्यांचे सुद्धा अगदी आप्पे फ्राय तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. ते सुद्धा अगदी खाण्यासाठी अप्रतिम अशा चवीचे बनतात. त्यानंतर यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ वापरलेले आहे. तसेच यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर सुद्धा वापरलेली आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जर सांबर मसाला असेल तर तुम्ही यामध्ये सांबर मसाला 1 चमचा वापरू शकता. तसेच यामध्ये अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं, कारण इडलीच्या पिठामध्ये आपण मीठ हे वापरलेलं असतं. त्यानंतर भरपूर साऱ्या प्रमाणात बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये वापरायची आहे आणि अगदी मध्यम गॅसवरती म्हणजे एकदम मंद गॅसवरती 5 मिनिटांकरिता ही इडलीचे तुकडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. पण हे इडलीचे तुकडे फ्राय करत असताना अगदी सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ही इडली अगदी कढईच्या तळाशी चिटकून करपू सुद्धा शकते. तर तयार झाली बघा अगदी चटपटीत अशी इडली फ्राय दुपारच्या वेळेस खाण्यासाठी तयार झालेली आहे.